नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हे सगळं काही झाल्यानंतर सुमित्राला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो आणि त्याने ती आता अगदी बेशुद्ध पडलेली असते. डॉक्टर येतात आणि सुमित्राला चेक वगैरे करतात. सर्वजण सुमित्राजवळ आता उभेच असतात. सर्वांना आता सुमित्राच्या जीवाची काळजी लागलेली असते. तेव्हा आता डॉक्टर सांगतात की हे बघा, या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितले होते की त्यांना असा कोणताही धक्का पोहोचेल असं तुम्ही काही कृत्य करू नका आणि त्यांच्यासमोर काही असं करू सुद्धा नका. पण तरी सुद्धा त्यांची आता जी काही तब्येत आहे तर ती थ-, खूप क्रि-, क्रिटिकल आणि नाजूक आहे. त्यामुळे अजून सुद्धा त्यांना आरामाची गरज आहे. त्यांची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. थोडंसं हलकंच जेवायला त्यांना द्या, म्हणजे मऊ भात पोळी वगैरे. आणि हे बघा, कुठलाही मानसिक धक्का त्यांना अगदी बसणार नाही याची सर्वांनी अगदी काळजी घ्या. तेव्हा आता जानकी म्हणते की हो डॉक्टर. तर डॉक्टर आता काही गोळ्या औषधं लिहून आता येतो मी असं बोलून ते निघून जातात. त्यानंतर आता जानकी ही सुमित्राजवळच बसून असते. तिला सुमित्राची जीवाची खूप काळजी वाटते. तर इकडे मात्र आता ऐश्वर्या लताबाईवर खूपच खुश झालेली असते. आता लताबाईने जी ॲक्टिंग केलेली आहे त्यामुळे आता ऋषिकेश बरोबर आता आपलीच आई आहे असं ओळखतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याला इतका आनंद जातो की लताबाईच्या लगेच आता ती पापे घेत असते आणि म्हणते की हो आई, कमालच केली तू, खरंच तू एक कमाल प्रकारची ॲक्टिंग केली. आणि आई तुला माहिती आहे का, जेव्हा तू तो चाकू घेऊन आली तेव्हा खरंच मला एका मोमेंटला असं वाटलं होतं की झालं आता, परंतु नंतर मात्र माझ्या लक्षात आले की खरंच तू तुझी कमालवाली ॲक्टिंग करते म्हणून. तेव्हा आता लताबाई सुद्धा खूप हसते आणि हे बघ ना आई, तुझी काही ॲक्टिंग केली ना त्यामुळे नानांचा, ऋषिकेशचा आणि सगळ्यांचा घरामध्ये अगदी परफेक्ट विश्वास बसलेला आहे की तू पार्वती आहे म्हणून. तेव्हा आता लताबाईला तर खूप आनंद होतो. ती म्हणते की बबडे, खरंच तू माझं आणि माझ्या अभिनयाचं इतकं कौतुक करते, खरंच मला खूप बरं वाटलं. आणि हे बघ, हे अभिनयाचं जे काही वेड आहे तर ते माझ्या डोक्यात असताना तेव्हा तू माझ्या पदरात होती आणि त्याच वेडापायी मी तुला सोडून गेले होते. स्वप्नांनी मला झपाटलं होतं तेव्हा तर मला असं वाटलं होतं की एक मोठी अभिनेत्री होईल आणि मधुभाऊंकडून तुला मी परत घेऊन जाईल म्हणून. आणि कसलं काय अगं, कधीही मला असा मोठा रोल नाही मिळालेला आणि नशिबाची साथ मला नाही भेटली, मग काय करणार. अभिनयाची हौसी नंतर कधी पोट भरण्याची गरज होऊन बसली कळलंच नाही. आणि आमच्या शक्त क्षेत्राचं हे असंच आहे. आता तिच्या जीवनाबद्दल सगळं काही ती ऐश्वर्याला सांगते, पण ऐश्वर्याला हे सर्व ऐकण्यात कोणताही काडीचा इंटरेस्ट नसतो. कुणी पडद्यावर खेळून लाखात लोळतो, परंतु अगदी एखादा प्रयत्न करून सुद्धा, लाख प्रयत्न करून सुद्धा नशीब चमकत नाही. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, ठीक, it's okay. आता जे काही भूतकाळातील आठवणी आहे तर त्या काढून मात्र तू असं रडू बिडू नकोस. तेव्हा आता लताबाई म्हणते की नाही रडत. त्यानंतर आता सुमित्राला जरा शुद्ध आल्यासारखं होतं. तर जानकी म्हणते की नाना, आईंना शुद्ध येते.
तेव्हा लगेच आता नानाही सुमित्रा असं म्हणतात. तेव्हा सुमित्रा डोक्याला हात लावून आता उठून बसते. जानकी आता म्हणते की आई जरा सावकाश, तुम्ही झोपून राहा बरं प्लीज. आता जानकीने आईंचा हात धरलेला असतो, परंतु आता सुमित्रा जेव्हा उठते आणि बघते तर काय, लगेच जानकीचा हात रागाने बाजूला करते. ऋषिकेश सुद्धा तेथेच असतो. सुमित्रा रागाने म्हणते की हे बघ मला हात सुद्धा लावू नकोस. तर लगेच सारंगला खूप हसू येते. तेव्हा आता सुमित्रा म्हणत असते की हे बघ तू माझ्यापासून लांबच राहा, शेवटी झाले ना तुझ्या मनासारखे आणि ऋषिकेशला तर आई आता मिळणारच आहे, त्यामुळे आता मात्र माझं या घरात राहून काय उपयोग होणार आहे, त्यामुळे आता हे घर मी सोडते. तेव्हा आता हे सर्व ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सुमित्रा खूप रडत असते आणि आता मी या घरातून जाते, मला जाऊन द्या म्हणून ती आता अंथरुणातून उठून बाहेर निघायला लागते. ऋषिकेश म्हणतो की आई हे बघ, अगं तू काय करतेस, अगं असं बोलू नकोस. तेव्हा आता ऋषिकेश आई म्हटल्यानंतर सुमित्रा लगेच म्हणते की आई अरे मी तुझी आई नाही, मी तुझी कोणीही नाही, अरे तुझी आई तर ती तिकडे पार्वती आहे, तू तिच्याकडे जा. मगाशी तर बाहेर तू चार चार वेळेस म्हणाला की ती माझी आई आहे, माझी आई. तेव्हा आता ऋषिकेशच्या डोळ्यात खूप पाणी येत असतं. हे जे काही सुरू आहे ते काही ऋषिकेशला आता सहन होत नाही. तर सारंग मात्र अगदी हसून हे सर्व ऐकत असतो आणि बघत असतो. सुमित्रा म्हणते की अरे तू तर तिला जवळ घेतले आणि माझी आई आहे असं तू म्हणालास, त्यामुळे हे पग कुणाचाही विंद बनून मला आता या घरात नाही राहायचं. जेव्हा या घरामध्ये मी पाऊल टाकलं होतं तेव्हा तान्ह्या ऋषिकेशला माझ्या घराला या सगळ्यांना मी खरंच खूप प्रेमाने आणि काळजीने सांभाळलं होतं. मग आता ती पार्वती आली आहे तर आता या घरात माझं राहून काय काम आहे बरं. सगळ्यांना मात्र सगळं काही अगदी मिळालं, परंतु ऋषिकेशला सुद्धा त्याची आई मिळाली, परंतु मात्र मी मात्र माझं सर्व काही गमावलं. म्हणून आता सुमित्रा खूपच रडत असते. ऋषिकेशला आता सुमित्राची ही अवस्था बघवत नसते, नानांना सुद्धा नाही आणि जानकीला सुद्धा नाही. तेव्हा आता ऋषिकेश रडतच म्हणतो की आई हे बघ तू स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. लगेच आता त्या संधीचा फायदा घेऊन सारंग तर आता सुमित्रा जवळ येतो आणि म्हणतो की आई अगं तू असं बोलू नकोस, मी आहे ना तुझा मुलगा. तर सुमित्रा लगेच आता सारंगचा हात धरते आणि म्हणते की हो तू आहेस, अरे पण माझा ऋषिकेश आता माझा नाही राहिला. तेव्हा सुमित्रा आणखीनच रडते. तर ऋषिकेश सुद्धा खूप रडतोय. माझं हे घर माझं नाही, माझी माणसं सुद्धा माझं नाही, मग कशाला मी या घरामध्ये राहू, जाऊन द्या मला. तेव्हा आता नाना म्हणतात की बाद झालं सुमित्रा, अगं हे घर सुद्धा तुझं आहे, ही माणसं सुद्धा तुझी आहे आणि का तू असं सगळ्यांना तोडते, त्यामुळे तू कुठेही नाही जाणार. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते की नाही असं काही होणार नाही, तुम्ही मला अडवू नका, जे काही मी बोललेले आहे अगदी तसेच होईल. मी म्हणाले होते की जर ही खरी पार्वती असेल तर मी हे घर सोडून जाईल म्हणून. तेव्हा आता सगळ्यांना ते सर्व काही आठवते, सुमित्रा त्यावेळेस काय म्हणाली होती. त्यामुळे आता जे काही मी बोलले होते त्या बोलल्याप्रमाणे तर मला वागावं तर लागेल, त्यामुळे आता मी येथे नाही थांबवू शकत, मला इथून जावंच लागेल. म्हणून लगेच सुमित्रा आता उठते आणि जायला निघते. तर लगेच आता सर्वांचा एका प्रकारचा मोठा आवाज होतो की आई थांबा.
तेव्हा आता ऋषिकेश लगेच सुमित्राचे पाय धरतो आणि आई तू कुठेही जाणार नाही, मी तुला कधीही कुठेही जाऊन देणार नाही आई, म्हणून तो खूप आता सुमित्राचे पाय धरून रडतोय. सुमित्रा रागाने म्हणते की ऋषिकेश बाजूला हो, परंतु ऋषिकेश म्हणतो की नाही आई, मला जन्म देणारी आई आली म्हणून जिने मला मोठं केलं ती आई मला सोडून कुठेही दूर नाही जाऊ शकत, असे बोलून आता ऋषिकेश खूप असे पाय पकडत रडत असतो. तेव्हा आता हे सर्व बघून जानकी आणि नाना यांना सुद्धा खूप असे रडू येत असते. सारंग मात्र अगदी भीत्यासारखा तिथे उभा असतो. ऋषिकेश रडतच म्हणतो की आई ती आली म्हणून तू कुठेही जाऊ शकत नाही, तुझं महत्व नाही कमी होऊ शकत, आम्हाला सोडून मात्र तू कुठेही जायचं नाहीस. आणि आई तू असं बोलू नकोस की मी तुझा मुलगा नाही म्हणून, आणि प्लीज तुला तू माझी आई नाही असं मला म्हणू नकोस. खरंच आई या सर्व गोष्टीचा मला खूप त्रास होतोय. आई तू माझ्यावर प्रेम केलंस, मला सांभाळलंस, मला माया दिली, एका क्षणामध्ये हे सगळं कसं संपून जाईल आई तू सांग. पार्वती आईपेक्षा तू जास्त आहेस माझ्यासाठी, तूच माझ्यासाठी खूप काही केलेलं आहेस. पार्वती आईने तर फक्त मला जन्म दिला, परंतु आला मला लहानचं मोठं केलं, मला प्रेम दिलं, मला माया दिली, ते केवळ आई तू. त्यामुळे तुझं स्थान मात्र खरंच माझ्या नजरेत मोठं आहे. त्यामुळे आई मी तुला जाऊन देणार नाही, तू कुठेही जाऊ शकत नाही, तू इतकं टेन्शन घेऊ नको, तू कुठेही जायचं नाही. तेव्हा सुमित्रा बाजूला होते आणि म्हणते की ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत. पार्वतीने तर अगोदर हक्क मागितला, त्यानंतर माझा मुलगा मागितला आणि बाकीची माणसं आहेत ना या घरामध्ये तिच्या मागे पुढे करण्यासाठी झुलायला. तेव्हा आता ही सर्व जानकीला टोमणे मारत मात्र सुमित्रा बोलत असते. जानकीला बिचारीला वाईट वाटत असतं. सुमित्रा म्हणत असते की आता या घरामध्ये माझी काही गरज नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो की आई तुला माझी शपथ आहे, मी तुला कुठेही नाही जाऊन देणार, तुझा या घरावरचा आणि माझ्यावरचा हक्क कधीही कमी होणार नाही. तेव्हा आता रागाने सुमित्रा म्हणते की हे सर्व तुझ्या बायकोला मान्य आहे का? तेव्हा आता जानकी म्हणते की आई मी काय म्हणतेस? तेव्हा लगेच सुमित्रा रागाने म्हणते की काय ग, घरामध्ये इतके सगळे माणसे असताना तू का मध्ये मध्ये बोलत असते आणि या घरात निर्णय घेण्याचे का तू स्वतःला सगळे काही हक्क देत असते? का तू आमचं या घरामध्ये काहीच ऐकत नाही? मी तुला सांगितलं होतं की त्या बाईला तू घरामध्ये घेऊ नकोस, तरी सुद्धा तू त्या बाईला घरामध्ये घेतलेस. आणि एकदा सांगितलं होतं की कुटुंब कलशाचा निर्णय घेऊ नकोस, पण तरी सुद्धा तू तेव्हा माझं ऐकलं नाहीस, तरी सुद्धा तू कुणाचंच काही ऐकलं नाही. आणि आज सुद्धा तू काय म्हणत होती की ती बाई ऋषिकेशची आई नाही म्हणून. करून सवरून हे सगळं काही नामा निराळं राहण्याचा प्रयत्न केव्हापासून अगदी करायला शिकलीस? असं दोन प्रकारचं वागणं काय आहेस तुझं? दोन वागणं का दाखवते? स्वतः मात्र अगोदर त्या बाईला घरात घेऊन आलीस आणि आता परत म्हणते की ती ऋषिकेशची आई नाही म्हणून. मग आता तूच मला सांग की हे जे काही रिपोर्ट्स आले ते सर्व खोटे आहेत का? तेव्हा आता जानकी आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि आईला समजावते, म्हणते की हे बघा आई तसे नाही, जे काही ते रिपोर्ट्स आलेले आहेत ना तर ते काहीतरी त्यामध्ये बदल झालेला आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी बास कर आणि हे बघ जानकी, पुन्हा पुन्हा तू ते ते तेच तेच बोलू नकोस, कारण आता सर्व सिद्ध झालेले आहे की ती बाई पार्वती आहे म्हणून. तेव्हा आता सुमित्रा तर मोठ्या आवाजात म्हणते की हो ना, तेच तर ते मी म्हणते की ऋषिकेश सर्व काही सिद्ध आता झालेले आहे, कोण कुणाची आई आहे, कोण कुणाचा मुलगा आहे हे सर्व सिद्ध झालेले आहे. त्यामुळे आता मात्र या घरात माझी काय अशी गरज राहिली, मला जाऊन द्या, जाऊन दे मला म्हणून आता सुमित्रा रडतच आता कपाट उघडते आणि कपाटातून आपल्या सर्व साड्या घ्यायला सुरुवात करते. परंतु आता सर्वजण सुमित्रा नाना सुद्धा म्हणतात की सुमित्रा ऋषिकेश आई आई असं करत आईच्या मागेच असतो. सुमित्रा म्हणते की हे बघा आता मी कुणाचं काही ऐकणार नाही, मला जाऊन द्या म्हणून ती आता आपल्या साड्या घेऊन बेडवर ठेवून ती बॅगमध्ये घरायला लागणार. तोच लगेच जानकी तिच्या हातातील साड्या घेते आणि म्हणते की थांबा आई, आणि त्या साड्या ती बाजूला फेकून देते आणि म्हणते की हे बघा आई, प्लीज तुम्ही असं करू नका, मी जे काही बोललेलं आहे मला ते आवडत नसेल ना तर मी घरामध्ये एकही शब्द नाही बोलणार, पण आई प्लीज तुम्ही हे घर सोडून जाऊ नका. आता जानकी रडतच सुमित्रासमोर हात जोडते, विनवण्या करत असते, आई मी तुमच्यासमोर आज हात जोडते की प्लीज माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. तेव्हा आता ऋषिकेश सुद्धा हात जोडतो आणि म्हणतो की आई मी तुझ्या पाया पडतो, प्लीज तू कुठेही आम्हाला सोडून असं जाऊ नकोस. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश दोघांनी सुद्धा सुमित्रासमोर हात जोडलेले असतात आणि सारंग आता हे सर्व बघून तर अगदी धक्क्याने बघत असतो. त्यानंतर आता इकडे लताबाई ऐश्वर्याला म्हणत असते, आयुष्यामध्ये मी खूप काही चढउतार बघितले, पण त्यानंतर अगं खरंच मला एक आनंदाचा क्षण मिळाला, म्हणजे माझी मुलगी मला मिळाली, हेच माझ्यासाठी खूप आहे. तर ऐश्वर्याला आता हे बोलणं अगदी नकोशी वाटतं, ती अगदी न ऐकल्यासारखं करत असते. आणि खरंच परमेश्वराची ही सर्व कृपा झाली आणि खरंच मी माझ्या मुलीच्या काहीतरी कामी आले, माझा अभिनय सुद्धा तिच्या कामी येतो, खरंच मला खूप छान वाटतं. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो हो थांब थांब, आणि मला सुद्धा तुझ्यासारखा आता एक मस्त अभिनय तर करून दे. त्यावर आता लताबाई विचारते की म्हणजे अगं तू आता नक्की काय करणार आहेस? तर ऐश्वर्या तिचा लगेच पुढचा प्लॅन जो आहे तो लगेच आता लताबाईला सांगायला सुरुवात करते. तेव्हा ऐश्वर्या लताबाईला लक्ष ठेवायला सांगते की बाहेर कोणी येते की काय, आणि तोपर्यंत आता जे काही अंगणामध्ये तुळस आहे तर ती लगेच आता तुळशीतील काही माती, अंगारा आणि जो काही तेथील धागा आहे तर तो धागा घेते, लताबाईला आता दाखवते आणि तोपर्यंत लताबाईला ह्या सगळ्यावर लक्ष ठेवायला सांगते. आणि आता लताबाईला म्हणते की हे बघ आई, तू माझी सुद्धा जी काही लाजवाब ऍक्टिंग आहे तर ती बघून मात्र आईंनी नाही मला जवळ केलं आणि नाही त्या जानकीला मी लांब केलं तर नावाची ऐश्वर्या नाही मी. त्यानंतर आता इकडे नानाही सुमित्राला समजवतात की सुमित्रा अगं बास्कर काय हे. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते की बरं ठीक आहे, मी या घरामध्ये थांबते, परंतु ते मात्र एका अटीवर, मी जानकीच्या हातचं काही खाणार सुद्धा नाही आणि पाणी सुद्धा पिणार नाही, तिच्या हातचं मला काहीही नको. तेव्हा जानकीला खूप वाईट वाटते. तर नाना म्हणतात की सुमित्रा अगं तू काय बोलतेस हे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की बरं ठीक आहे आई, सगळं काही तुझ्या मनासारखंच होईल, फक्त आई तू जाऊ नकोस, कुठेही जाऊ नकोस. आणि तेवढ्यात मात्र आता ऐश्वर्या आई करत आत येते. तर सुमित्रा लगेच म्हणते की ऐश्वर्या, तर लगेच आता ऐश्वर्या अगदी नाटक करत म्हणते की आई तुम्हाला शुद्ध आली, खरंच देवच पावला. आणि देवाला आता सर्वांच्या समोर हात जोडते, नाटक करत ॲक्टिंग करत आता आईंच्या हाताला धरते आणि आई शांत बसा बरं खाली. तेव्हा सुमित्रा लगेच ऐश्वर्याचं सर्व काही ऐकत असते. आता लगेच सारंगच्या हातामध्ये तो धागा देते आणि सारंग धरा बरं. आणि आता सुमित्राला म्हणते की आई तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी देवळामध्ये गेले होते आणि तेथूनच मी हा तुमच्यासाठी अंगारा आणला बरं, चला मी लावते तुम्हाला, तुम्ही अगदी पटकन बऱ्या होताल. तेव्हा आता हे सर्व बघून जानकीला बिचारीला खूप असं वाईट वाटत असतं की आता ऐश्वर्या जे काही नाटक करत आहे तरी सुद्धा सुमित्रा तिच्यावर विश्वास ठेवतात. आणि सारंगच्या हातातील धागा घेते आणि आईला म्हणते की आई देवळामध्ये मी शंभर प्रदक्षिणा घातल्या आणि तेथून हा धागा मी तुमच्यासाठी आणला होता. तेव्हा आता नानांना ऐश्वर्याचं हे जे काही नाटकी रूप आहे ते बघून सुद्धा खूप राग येत असतो. ऋषिकेश आणि जानकी तर रागानेच पाहत असतात. ऐश्वर्या तो धागा आता सुमित्राच्या हातामध्ये बांधते. तेव्हा आता सारंग डोळ्यामध्ये पाणी आणत म्हणतो की आई बघितलंस का, अगं ऐश्वर्याला किती काळजी आहे तुझी. सुमित्रा म्हणते की हो ना, खरं आहे, हे माझीच चूक झाली, कारण मी इतक्या दिवस पितळेला सोनं समजत होते आणि जे काही सोनं माझ्या जवळ होते तर त्याला पितळ समजत होते. आता ऐश्वर्याच्या चेहऱ्याला हात लावत जानकीकडे हे सर्व बघत ती आता म्हणत असते. तेव्हा बिचाऱ्या जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी रडतच आता बाहेर निघून जाते. जानकी आपल्या रूममध्ये येऊन बिचारी आता खूप रडत असते की आई खरंच किती बदलल्यात म्हणून. आता सुमित्रा जे काही बोललेले आहे की तुझ्या बायकोच्या हातचं मी पाणी सुद्धा पिणार नाही, हे जे काही आता अगदी जानकीच्या जिव्हारी लागण्याचं जे काही बोलणं आहे ते सुमित्रा बोललेली आहे ते सर्व मात्र आता आठवते. आणि तेवढ्यात तेथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी, तेव्हा जानकी रडतच म्हणते की खरंच मी इतकी वाईट आहे का हो, तुम्हीच सांगा मला. तेव्हा आता ऋषिकेश समजावतो की नाही जानकी, म्हणते की खरंच आईंना मी कधीही सासू मानलंच नाही, कायम मी त्यांना आईच अगदी मानत आले, कायम मी त्यांना आईचा दर्जा दिला आणि माझी आईच मानलं, परंतु आज मात्र त्यांनी सगळ्यांसमोर माझा जो काही अपमान केला, खरंच मी काय अशी चूक केली, काय माझं चुकलं म्हणून जानकी खूप असं रडत असते. तर ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, हे बघ जानकी, काय चुकतं काय बरोबर आहे हे आता बोलण्यात काही अर्थ नाही, मला फक्त इतकंच कळतं की माझी आई, आणि ते पण अगं सुमित्रा आईची तब्येत सुद्धा खरंच खूप नाजूक आहे ग जानकी, मग निदान काही दिवस तरी आपण ती जसं म्हणते तसं करूयात. तेव्हा आता जानकीला आणखीनच रडू येते आणि ती ऋषिकेशला म्हणते की तुम्हाला सुद्धा असंच वाटतं की जे काही मी वागले ते चुकीचं होतं म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, तुझं काही चुकलेले नाही, काही आता सांगत आहे त्याच्या बाबतीत कोणता तरी पुरावा आहे का तुझ्याकडे जानकी? आजपर्यंत मात्र तू म्हणाली अगदी तसंच आपण करत आलो. तू म्हणाली की आपण टेस्ट करूया तर आपण टेस्ट केली. तू म्हणाली की आपण डोळ्यादेखत शॅम्पल लॅबमधून तर रिपोर्ट तू स्वतः घेऊन आली होती, तरी सुद्धा काही प्रॉब्लेम झाला का? नाही. आणि ती माझी पार्वती आई आहे हे सिद्ध झाले. आणि हे बघ जानकी, तिला खोटं सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे कोणताही असा भक्कम पुरावा नाही. तेव्हा आता जानकी रडतच म्हणते की अहो पुरावा नाही, कारण ऐश्वर्याने तो पुरावा बदललेला आहे, नक्की तिने ते रिपोर्ट्स बदलले आहे, माझी पूर्ण खात्री आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी बास कर आता, प्लीज आता हे सर्व बास कर. हे बघ तुझं म्हणणं आहे तर ते चुकीचं आहे, मी मान्य करतो हे सगळं. आणि हे बघ जानकी तू लक्षात घे, डीएनए टेस्टचे जे काही रिपोर्ट आहे तर ते सुद्धा पॉझिटिव्ह आलेत. आणि कळतंय की तुला जानकी, अगं ती माझी पार्वती आई आहे कळल्यानंतर आता सुमित्रा आईला खरंच खूप त्रास होतोय, तरी सुद्धा आता तू परत नव्याने आरोप करते. तीच भांडणं आणि तीच वादावत आणि पुन्हा मात्र घरामध्ये एक वादळ येणार आणि घरामध्ये नवीन जे काही प्रॉब्लेम आहे तर ते क्रिएट होणार. त्यामुळे जानकी हे सर्व नकोय, आता हे सर्व थांबण्यासाठी आता पुन्हा काहीही नकोय आणि तेच तेच बोलून पुन्हा काही अर्थ नाही. तेव्हा जानकी समजून घे. तेव्हा आता जानकीला ऋषिकेशचं हे वागणं काही पटत नाही. ती आता काही न बोलता आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि बाजूला निघून जाते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी, परंतु जानकीला आता काही न बोलता ती बाजूला गेलेली असते. ऋषिकेश म्हणतो की जानकीला तर नक्की काय झालं असेल. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि रागाने आता कढई आहे तर ती कढई मात्र त्या गॅसवर ठेवते आणि आता तिला पेज बनवण्यासाठी सांगितलेली असते. तिला तर खूप आता चीड येते की दुसरं काहीतरी यांनी मागायचं आणि काय मागितलं या घरातील माणसांनी तर पेज मागितली आणि यामध्ये नक्की काय टाकायचं तेच काही आता तिला बनवता येत नाही, म्हणून ती त्यामध्ये पीठ घालते आणि ते पीठच भाजत असते आणि तेवढ्यात तेथे सारंग येतो. सारंग आता ऐश्वर्या काम करत आहे बघून तर त्याला आनंद वाटतो, तो लगेच खुश होतो आणि आता म्हणतो की ऐश्वर्या अहो तुम्ही माझ्या आईसाठी नवस केला ना आणि खरंच खूप बरं वाटलं. आणि तेव्हा आता त्या कढईवर तिने झाकण ठेवलेलं असतं. तेव्हा आता लगेच सारंग हे सर्व बघून विचारतो की आता हे काय करतात. तेव्हा लगेच आता खुश होऊन म्हणते की हो ना, आईसाठी पेज करते. आता हे ऐकून तर सारंगला आनंदच होतो. तो म्हणतो की आईसाठी पेज आणि खरंच मस्त असं बोलून जेव्हा ती झाकण काढते आणि तेव्हा सारंग डोकावून त्यात बघतो तर काय पीठ असते. तेव्हा ऐश्वर्या त्यात पाणी ओतून देते. तेव्हा सारंग पुन्हा विचारतो की ऐश्वर्या खरंच तुम्ही पेज करतात का? ऐश्वर्या तर चमच्याने ते सर्व काही मिश्रण एकत्र करून घेते आणि सारंगला हो असं म्हणते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आणखीन त्यात पाणी ओतून देते. तर सारंग म्हणतो की पुरे पुरे. ऐश्वर्या म्हणते की नाही अहो ते पातळ असतं खूप. तेव्हा सारंग परत पुन्हा विचारतो की खरंच ही पेज आहे का? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते की हो हो खरंच पेज आहे. आणि हे बघा जेवढं मला आठवतं की पेज अशी नसते, पेज अगदी त्या भुरभुऱ्या भातासारखी असते, अगदी जिऱ्या तुप्याची फोडणी दिल्यासारखी. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते की हो हो थांबा, मी त्यावरती जिरे टाकते आणि लगेच वरून आता झाकणात जिरे घेते आणि त्या पेजमध्ये टाकून देते. तेव्हा सारंग म्हणतो की अहो असं नाही काय. ऐश्वर्या काही ऐकायला तयार नसते आणि सारंगला म्हणते की सारंग हे बघा पेज झाली, त्यामुळे मला असं वाटतं आणि हे बघा आईंना द्यायची आहे, आईंना भूक लागली असेल. तेव्हा सारंग बिचारा तर खूप घाबरतो. सारंग म्हणतो की अरे बापरे, अहो मी जरा गार झाल्यानंतर टेस्ट करतोय. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते की नाही, आईंना द्यायचे आहे, त्यांना औषधं घ्यायची आहेत आणि भूक पण लागली असेल, त्यामुळे घ्या बरं जरा टेस्ट करून अगोदर बघा आणि सांगा कशी झाली. तेव्हा आता सारंग तर अगदी डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की देवा अजून तर गुंड्या यायचा आहे आणि आता हे नवीन काय. तेव्हा आता ऐश्वर्या विचारते की काय हो झाले का. तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो की नाही, खायच्या अगोदर देवाचं नाव घेतात. सारंग आता जेव्हा एक घास खातो तर तेव्हा लगेच थुकून टाकतो आणि ती वाटी फेकून देतो. तर ऐश्वर्या विचारते की काय हो काय झाले, काही मीठ वगैरे जास्त झालेले आहे का. तर सारंगला अगदी उलटी यायला सुरुवात होते. तेव्हा ऐश्वर्या विचारत असते की काय झाले काय झाले. तेव्हा सारंग आता खूप ओरडतो आणि म्हणतो की ऐश्वर्या अहो हे काय केलं तुम्ही. ऐश्वर्या म्हणते की पेज केली मी. तेव्हा सारंग म्हणतो की अहो पेज अशी असते का, म्हणून सारंग आता खूप जोरात ओरडतो. तर लगेच ऐश्वर्या म्हणते की हे बघा माझ्यावर ओरडायचं नाही, येथे आमच्या घरी काही पेज वगैरे कर करत नसतात, आमच्या घरी जाय डायरेक्ट मटणाचा रस्सा करत असतात, असं पेज वगैरे काही नसतं आणि तुमच्या इथे काही बनतं काय तर म्हणे पेज. तेव्हा आता सारंग सुद्धा तसेच ऍक्टिंग म्हणतो की हे बघा मटणाचा रस्सा नाही आमच्यात आणि आमच्या घरात सुद्धा मटणाचा रस्सा बनतो, परंतु आता हे जे काही केलंच ना तुम्ही कधीही आमच्या घरात नाही बनत, काय बनवलं तुम्ही. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हे बघा सारंग, जे काही जसं मी बनवलेलं आहे तसंच तुम्ही आईंना नेऊन द्या, कळलं ना तुम्हाला. एकतर आईंना औषध घ्यायची आहे, द्या बरं लवकर. सारंग म्हणतो की हो का. तर ऐश्वर्या म्हणते की हो, आणि एका वाटीमध्ये ती आता ती पेज काढून देते आणि द्या असं म्हणते. सारंग म्हणतो की हे बघा आईला जर हे खायला दिले तर ती हे फेकून तर देईल, परंतु त्याबरोबर मला सुद्धा फेकून देईल. आणि हे बघा ऐश्वर्या तुम्ही असं काय करतात, एकतर माझ्या आईला बरं नाही, तिला चांगली पेज खायला करून द्या. तेव्हा आता ऐश्वर्या तनतन रागानेच म्हणते की हे बघा मला चांगली पेज वगैरे नाही करता येत, त्यामुळे तुम्ही एक काम करा, चांगल्या हॉटेलमधून एक पेज ऑर्डर करा आणि द्या तुमच्या आईला आणून, जे काही करायचं असेल ते तुमचं तुम्ही करा. असे बोलून ताव ताव ऐश्वर्या आता बाहेर निघून जाते. तेव्हा आता लगेच सारंगला राग येतो. सारंग म्हणतो की ही ऐश्वर्या कधी कधी काही पण बोलतात. तेव्हा आता जानकी तेथे आलेली असते. जानकी मात्र ही सर्व आता बघते. सारंग आता स्वतःशीच म्हणत असतो की माझ्या आईला पेज पाहिजे आणि यांनी हे स्वतः काय करून ठेवलं, म्हणून आता तो देवाला हात जोडतो की देवा तूच काहीतरी कर आता. जानकी आता हे सर्व बघते, तिला समजते की नक्की आईंना पेज खायची आहे म्हणून. सारंगची आता स्वतःशी बडबड सुरू असते की काय करू, कुठून आता पेज आईला आणू की हॉटेलला फोन करू. आणि तो गॅस बंद करतो आणि प्रयत्न करून बघतो म्हणून तो हॉटेलला फोन करत बाहेर हॅलो हॅलो करत जातो.
जानकी तोपर्यंत आता जरा बाजूला लपते सारंगला बाहेर जाऊपर्यंत आणि शेवटी जानकी आता पेज बनवायला घेणार असते. तर मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकीने आता आईसाठी पेज बनवलेली असते तर ऐश्वर्या लगेच तेथे येते. ऐश्वर्या आता जानकीला रागाने म्हणते की हे बघ, ही ऐश्वर्या जानकीच्या एक पाऊल पुढे असते तेव्हा ती पेज आता ऐश्वर्या तिच्या हातातून घेते आणि स्वतःच बनवलेली आहे असं दाखवते. तेव्हा आता हे सर्व जानकीला काही सहन होत नाही. जानकी आता रडत असते. तेव्हा आता ऋषिकेश तिला जानकी तू टेन्शन घेऊ नको, झोप असं म्हणत असतो. पण जानकी रडतच म्हणते की नाही ऋषिकेश, मला नाही झोप येत, मला या गोष्टीचा फार त्रास होतो. तेव्हा आता ऋषिकेश तिला आपल्या मांडीवर घेतो आणि तिला थापडत झोपी लावत असतो आणि सांगतो की हे बघ, उजेड आणि प्रकाश यामध्ये अंधाराची एक प्रहर येऊन जाते, जसा येतो तसा सरतो सुद्धा, तसं एक दिवस हे सगळं काही अगदी ठीक होऊन जाईल आणि सरून जाईल. त्यानंतर आता इकडे लताबाई आता ऐश्वर्याला विचारते की पुढे काय करायचं आहे. तर ऐश्वर्या आता म्हणते की जानकी आणि ऋषिकेश या दोघांना मात्र एकमेकांपासून वेगळं करायचं. त्या जानकीचा जो काही सपोर्ट आहे तो ऋषिकेश तो सगळं काही काढून घ्यायचा. तेव्हा आता जानकीने हे सर्व ऐकलेले असते आणि ऋषिकेशने सुद्धा. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं, ऐश्वर्या आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांमध्ये एक वादळ निर्माण करेल का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.